आले का सोडू की नाही तर? आता तर पिक्चर सुरू झाला, आता नाही जायचं. कोण सोडते आजपासून? अंडे, मटण, दारू, बिडी, सिगारेट, गुटखा सोडला आजपासून. वा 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 वा, पुण्यस्मरण पावलं. राहुल भाऊ आले. विकास भाऊ तुमचं कसं काय? 3 वर्षापासूनची आपली मैत्री आहे. जर तुम्ही आज उठले नाही तर आपली मैत्री इथंच तुटल्याशिवाय राहणार नाही. उठले विकास भाऊ आज वाटाळ्या. सरपंच साहेबाचं कसं काय? काय म्हणते? माळकरी आहे का? काय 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 माळकरी आहे का? तुम्ही आणि तुमच्या मागचे शंकर भाऊ माळकरी नाही आहेत ना तुम्ही? या सरपंच साहेब उठा की. तुम्ही उठले की गाव उठल्यासारखं होते. शंकर भाऊ पण उठले. वा वा वा, वाजवा टाळ्या. 5, आता पाहिजे फक्त 32. हा बोलावलं त्याच्यात बोकांडी पहिले बसते. पप्पू भाऊ सुपेकर, संतोष भाऊ सुपेकर कुठे आहे? सोडताय का? हा आजपासून? वा वा वा, या. पप्पू भाऊ, संतोष भाऊ कुठे आहे? मग उठता की येऊ घ्याले. दोस्त आले, बिल कोण देईन? तिथचं बिल कोण देईन? आले बाबा. पप्पू भाऊ आहे का संतोष भाऊ आहे? वाजवा टाळ्या वाजवा. उठणं नाही होत तर टाळ्या तरी वाजवा. ते मागचे उभे असणाऱ्याचं कसं काय? माळा आहे का गळ्यात? तुमचे सगळे व्हाईट कॉलरच लोक आहे. माझ्या व्हाईट कॉलर वाल्याला कवडीचा विश्वास नाही. अजून कोण कोण उठते अजून? कोण सोडते आज बाबाच्या पुण्यस्मरणानिमित्त? कोण सोडते अजून? जर तुम्ही उठले नाही तुमच्या सगळ्याला शाप देतो म्हटलं. मुळव्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष बन म्हटलं. कोण? सचिन काय? सचिन भाऊ लोटगे. अख्खं लोटगे घरानं गेलं पाहिजे आज. अंबादास भाऊ शिंदे कुठे आहे?
हा आपला माणूस आहे ना. लोडगे परिवारातलं कोणी राहिलं का? लोडगेतलं सांगा. लोटगे, लोट, हो लोटके, हो लोटके परिवारातलं. आई काय उठले?
सोडायला. <laughs>
हा जमलं ना आता? अख्खी टीम आली, बिल देणारच कोणी नाही राहिला. म्हणून म्हटलं माझ्यासमोर बोलत नका, तो मी लय रिस्की महाराज आहे. तुम्ही बोलले म्हणून तुमचा गेम झाला. अजून कोण सोडते? शिवाभाऊ मोरे कुठं आहे? कुठे आहे शिवा मोरे? सगळे जण फोनवर कोण बोलून राहिले? गर्लफ्रेंडला विचारून राहिले का सोडू की नाही? तर शिवाभाऊ आहेत का? वा. नाही, खाऊ घाला ना, त्यात काय कर्मयोग आहे, तो केलाच पाहिजे. हा हा. गणेश भाऊ भान कुठं आहे? ठेव ना पिवळे शर्ट आले नाही, ठेव. घातली आहे म्हणते शरद भाऊ ना. उठत नाही का मागचे? म्हणजे का लोटके परिवार का ठेका थोडी घेतलाय? बाकीचे कुठं आहे? पाहुणे घेऊन यायचं कसं काय? जवई गिवई काय कुठे आहे जवई लोक?
पसावी.
हा नितीन भाऊ कुठे आहे? जवाई कुठे आहे? जवाई तुम्ही नका कोण आम्हाला त्रास नका देऊ. उठले का जवाई बापू? उठले. जवाई म्हणून जिंदगीत हा महाराज नको बोलाव, कोणताही बोलाव येले नको बोलाव. किती झालो आपण? वा. साऊंड आला तुमचा कसं काय? आपल्यात नाही ना कोणी मांग? ए पोरे हो, ए तुमचं व्यवस्थित आहे ना? नाही नाही करा लागते बरं. मांग तिकडे मांग 70 जण उभे होते, नवीनच कुर्ते पैजामे घातले आणि मागचेच 25 काढा लागले, म्हणून तुम्हाला विचारलं बरं राहते. नाही उठत कोणी? तुमचं कसं काय? काय काय अहो, लग्न झाल्यावर मंगळसूत्र घालायला लागते काय? अहो एवढा चांगला साऊंड आहे, काय काय घालत नाही का सोडत नाही? कधी सोडलं? कधी कोणापासून सोडलं? माळ कधी घातली? कोणाच्या हातून घातली?
महाराज अजिंक्य पोटगड घ्या.
अजिंक्य पोटघरे. पोटघरे. अजिंक्य भाऊ पोटघरे कुठे आहे? कुठे? आले आले आले. म्हटलं ना सगळे व्हाईट कॉलर, माझ्या कवडीचा विश्वास नाही. हा कसं साऊंड आला ना?
या किती जण झाले? 1 1 2 3 4 5 6 7 15 झाले. घरचे नाही म्हणते का? नाही नाही. अच्छा आहे का आता 15 जण झाले? 15 सगळेजण आहे का? आजपासून तुमच्या सगळेले अंडे, मटन, दारू, बिडी, सिगारेट, गुटखा काहीच खाता येत नाही. याच्यात काही सूट पाहिजे का? ते इकडे ते याला काय म्हणते?
तंबाखू.
तंबाखू, मावा. हो, डोळ्यानं सांगा, डोळ्यानं देतो म्हटलं मी. कोणाला देतो?
आपण तसं खात नाही.
कोणाला? तुम्हाला पाहिजे दा?
नेत्यांना उठो का?
तुम्हाला इकडे दात पाहून सांगतो मी.
तसं कुणी द्यायचं?
हा, तुम्हाला दिले. अजून नाही. आजपासून तुमच्या सगळेले अंडे, मटन, दारू, बिडी, सिगारेट, गुटखा काहीच खाता येत नाही. जमलं तर पंढरीची वारी करायची, कोण्या दिंडीत चालायचं मला विचारायचं, जमलं तर ज्ञानेश्वरी गाथा वाचायची, जमलं तर एकादशी करायची. आता आपल्या इथं हे झाले 15 जण निर्व्यसनी माळकरी होण्याचा संकल्प करणारे. येईले आताच्या आता कीर्तन संपायच्या आधी 15 माळा आणून, 15 माळा आणल्या तर मीच घालून जाईल. पण जर कीर्तन संपायच्या आत जर माळा नाही भेटल्या तर येत्या 2 दिवसामध्ये या 15 जणांना माळा आणून माळा घालाची जबाबदारी कोण घेते? कीर्तन संपेपर्यंत का? तू बस ना बा, माय चांगलं चालू आहे ना. तू जर आला इकडे तर माझ्या धंदा बंद पाडशील. माळा येते का? 20 मिनिटात माळा येते का? नाही येत, नाही येत. 20 मिनिटात जर माळा नाही येत, या सगळ्याले माळा आणून माळा घालायची जबाबदारी कोण घेते? कोणते महाराज घेते? आपल्यातला कोण लागन?
बाबांना सांगा.
कोण हे बाबा? अहो ते नाही का, जवान पाहिजे कोणतरी, पकडू पकडू आणणार पाहिजे. कोण घेते?
येच पकडून घेऊन जातील. <laughs>
कोण कोण कोण?
हा.
यांना घ्या.
त्याने पिक्चर काय चालू आहे तेच माहित नाही. जाऊ द्या आता, तुमचं नशीब वाचलं, तुम्ही बसा. कोण घेते माळा आणून माळा घालायची जबाबदारी कोण घेते? पटकन सांगा. 12 वाजले. आता का मीच घेऊ बा? मी चाललो या गावातून, नाही तर मी जबाबदारी घेतली असती.
कोणी जबाबदारी घेत नाही, एवढी चांगली जबाबदारी कोणी घेत नाही. हे चव्हाण महाराज, तुम्ही कुठल्या?
इथलेच.
मग तुम्ही घ्या ना जबाबदारी. या 15 जणांना 15 माळा आणणे, 15 माळा घालणे.
माळा आणून देऊ.
हा,
<laughs>
जर तुमच्याकडून होत असेल तर अर्ध्या तासात माळा आणा, मी जाता जाता घालून जातो. येते का अर्ध्या तासात माळा?
अंतरावर ना,
आहे का अवेलेबल माळा?
नगरला भेटन ना.
अंतरावर थोडं.
अंतर लांब आहे.
हो भेटन ना, नगरला भेटन ना.
येते का अर्ध्या तासात?
येईन ना.
हा,
नगरहून अर्धा तास लय झाला.
हा, तेच ना मग अर्धा तास.
येती आणायला जावं लागन फक्त.
येते का माळा?
आपण अर्धा तास देतात.
अर्धा तास लागेल ना.
हा.
माळा आणायला कोण जाईल? कमीच जाऊ 100 सोबत.
<laughs>
यांच्यातच पाठवा.
यांच्यातलं एक जण, हा यांच्यातलं म्हणले येत नसतं लवकर.
हा, सचिन भाऊ जा माळा घेऊन ये. जा पटकन जा. उडा इथून.
ओ पण त्यांना माहित नसन कोणतरी आपलं जा एक जण त्यांना आपलं.
एक आपल्यातनं जा याच्यासोबत. माळा कुठं भेटते सांगाले.
अय तुम्ही जा ना.
सचिन भाऊ जा पटकन. नाही नाही नाही, मी सांगतो हे पटकन. आज गणलो तोच तुम्हाला.
<laughs> अय एक जण जोडीदार जा ना.
आपल्यातला एक जण पाठवा, माळा कुठं भेटते तर सांगा त्यांना. हा,
गणपती मंदिर का? मग तुम्ही जा ना.
गणपती मंदिरापाशी माळा भेटते म्हणते.
हा, बरोबर आहे.
तिकडे कुठं चालला खाली?
<laughs> बसतो काय खाली?
चप्पल तिकडे.
टू व्हीलर न जा, पटकन येशील.
तुम्ही जाता का जोडीदार? हा मग काय.
हा, जा पटकन धावत जा आणि पयत ये, हा. आजपासून तुमच्या सगळेले अंडे, मटण, दारू, बिडी, सिगारेट, गुटखा काहीच खाता येत नाही. जमला तर पंढरीची वारी करायची, जमला तर ज्ञानेश्वरी गाथा वाचायची, जमला तर एकादशी करायची. तुमच्या गावात किती कीर्तन होते हे फार महत्वाचं नाही आहे, तुमच्या गावात किती सप्त्या होते हे फार महत्वाचं नाही आहे. पण आदरणीय किसर बाबांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त 16 लोक तुमच्या इथं माळकरी होते दादा, हेच करी बाबांना श्रद्धांजली आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.